शेतकरी मित्रांनो नमस्कार. नुकसान भरपाई अखेर GR आलेला आहे. या जिल्ह्यातील स तीनशे सदोतीस कोटी एक्केचाळीस लाख रुपयांचा निधी मंजूर. याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये देणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. महाराष्ट्र शासनाने फेब्रुवारी ते मे दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये झालेल्या नुकसानीपोटी तीनशे सदतीस कोटी एक्केचाळीस लाख त्रेपन्न हजार रुपयांची नुकसान भरपाई अखेर मंजूर केली आहे. ही मदत शेतकऱ्यांच्या आधार संलग्न डी बी टी द्वारे लवकरच थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केली जाणार आहे. कोणत्या जिल्ह्यासाठी किती निधी आला याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. छत्रपती संभाजीनगर या विभागातील शेतकऱ्यांसाठी एकूण सत्तावन्न कोटी पंचेचाळीस लाख रुपये मंजूर झालेले आहेत. त्यात छत्रपती संभाजीनगर, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, धाराशिव या जिल्ह्यातील सदुसष्ट हजार चारशे तेवीस पात्र शेतकऱ्यांना ही मदत मिळणार आहे. लवकरच या विभागातील बाधित शेतकऱ्यांना लवकरच हा नुकसान भरपाई वितरित केली जाणार आहे. फेब्रुवारी ते मे दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये नुकसान झालेल्या सदुसष्ट हजार चारशे तेवीस शेतकऱ्यांना सत्तावन्न कोटी पंचेचाळीस लाख रुपये मंजूर झालेले आहेत. त्यानंतर पुणे विभागातील पुणे, सातारा, सांगली, सोलापूर आणि कोल्हापूर या जिल्ह्यातील एकूण एक लाख सात हजार चारशे त्रेसष्ट शेतकऱ्यां शेतकऱ्यांसाठी एक्क्याऐंशी कोटी सदुसष्ट लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत.
नाशिक विभागातील नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव आणि अहमदनगर या जिल्ह्यातील एकूण एक लाख पाच हजार एकशे सत्तेचाळीस शेतकऱ्यांसाठी पंच्याऐंशी कोटी सदुसष्ट लाख रुपये मंजूर झालेले आहेत. त्यानंतर कोकण विभागातील सिंधुदुर्ग, ठाणे, रायगड, पालघर, रत्नागिरी या जिल्ह्यातील तेरा हजार सहाशे आठ शेतकऱ्यांसाठी नऊ कोटी अडतीस लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. त्यानंतर अमरावती विभागातील अमरावती, अकोला, बुलढाणा, यवतमाळ आणि वाशिम जिल्ह्यातील चोपन्न हजार सातशे एकोणतीस शेतकऱ्यांसाठी सहासष्ट कोटी एकोणीस लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. नागपूर विभागातील नागपूर, वर्धा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या जिल्ह्यातील पन्नास हजार एकशे चौऱ्याण्णव शेतकऱ्यांसाठी चौतीस कोटी एक्क्याण्णव लाख रुपये मंजूर झालेले आहेत. लवकरच पात पात्र शेतकऱ्यांच्या याद्या प्रसिद्ध केल्या जातील आणि त्यांची के वाय सी प्रक्रिया पूर्ण करून नुकसान भरपाई वितरित केली जाणार आहे. याबाबतचा अधिकृत जी आर बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र शासनाने प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. अधिक माहितीसाठी आपण महाराष्ट्र शासनाच्या अधिकृत website Maharashtra dot government dot in या वेबसाईटवर भेट देऊन हा जी आर पाहू शकता. अशा नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की भेट द्या. भेटूयात पुढल्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.